बांधवांनो, मी आज आलोय, बऱ्याच सभा सिंधुदुर्ग आणि भागात आहे, अनेक ठिकाणी मागणी येते, मी म्हणून नाही येणार. कोकण आणि मुंबई सोडून मी कुठे, मी सांगितलं, मी बीजेपीला कळवलं, मी नाही कार्यक्रम. आता बघा, एक सभेसाठी मी एवढा प्रवास करून आलो, कणकवलीवर निघालो. आमच्या निकम साहेबांनी आभार मानले, शेखर हे फक्त तुझ्या प्रेमासाठी आलं. मी आमदार बिमदार मला माहित नाही, पण शेखर निकम एक माणूस म्हणून अतिशय चांगला. तो आमदार नव्हता, त्याचे वडील खासदार, मी तेव्हापासून झालो. आणि अशा माणसाच्या प्रचारात जावं, मी त्याला सांगितलं होतं की मला एक सभा कुठे दे, काल दिली बारा वाजता, आणि म्हणून मी आलो. मी आता इथे राणे आणि करता रामदासजी संध्याकाळी या, रात्री पण या, असं कसं, तिकडे लोक वाट बघणार ना. पण पण बांधवांनो, उमेदवार चांगला आहे, प्रचार करायला चांगला आहे, त्याच्याबद्दल फार बोलू शकतो आपण, सांगू शकतो, विश्वास देऊ शकतो. असं त्यांचं सर्व क्षेत्रात काम, सर्व क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रापासून अनेक विधायक संस्था आहेत, समाजहिताच्या संस्था आहेत. त्यामुळे उमेदवार चांगला आहे, कार्य चांगलं आहे. हे झालं वैयक्तिक उमेदवाराचं. सगळी यादी आहे माझ्याकडे त्यांच्या कार्याची, मी येताना ती वाचतच आलो. देशात सत्ता कोणाची आहे? भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत. गेली दहा वर्ष, अकरा वर्ष चालू आहे. पंतप्रधान म्हणून त्यांनी आपल्या देशात गेल्या दहा वर्षात केलेलं काम आणि कार्य लोकांपर्यंत तुम्ही घेऊन जायला पाहिजे. आतापर्यंत पंतप्रधान अनेक झाले, मला तुलना करायची आहे, कुणाला कमी लेखायचं नाही, पण आमचे पंतप्रधान वरचढ आहे हे अभिमानाने आम्हाला सांगायचं. या शब्दाला जोड होण्याचं पत्र पत्रकार होते, वरचढ म्हणजे काय मी सांगतो. आम्ही दोन हजार चौदाला सत्तेवर आलो, मोदी साहेब आले तेव्हा जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत अकरा नंबरवर होता, अकरा नंबरवर. आता भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर, पाचव्या.
मोदींनी सांगितलं अजून दोन वर्षांनी भारत तिसऱ्या क्रमांकावर येईल, अमेरिका, चायना, भारत असं येईल. आपण जपान आणि जर्मनीला ओव्हरटेक करणार या दोन वर्षात. हे कार्य नाही, काम, हे काम नाही, कोणी करून दाखवलं यापूर्वी. प्रत्येक जो यायचा, हमारा देश गरीब है, अन्न वस्त्रात रडत रडत कारभार करायचे. मोदी नाही, हम दुनिया में तुम्हें विकसित देश बनाएंगे. आणि त्या कामाला लागतायत. आणि म्हणून आज त्यांनी आपल्याला पाचवा, आता तिसऱ्या क्रमांकावर आणले. एक बघा गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी, कोरोनाच्या काळात कोरोना सुरू झाला, अनेक कारखाने बंद पडले, दुकानं बंद पडली, फेरीवाले बंद आले, घरी पगार द्या पोचत नव्हता, दुकानातून पैसे घरी येत नव्हते, उपासमार सुरू झाली. लाखो लोक आपल्या देशात गेले, अनेक देशात तर फार गेले, आपल्या देशातही गेले. मी तेव्हा कॅबिनेटमध्ये होतो मोदींच्या. मोदीने अनेक तज्ञांना बोलवलं, मेडिकल तज्ञ, अरे क्या कर सकते हैं बोलिए, हमें कुछ करना है, ये रोकना है, कोरोना को रोकना. मोदीने एक लस सगळ्यांच्या मार्गदर्शनाने एक्सपर्ट लोकांच्या एक लस आणली, ती यशस्वी झाली. किती देशात पुरवली? असंख्य देशात दोनशे वीस कोटी लोकांना लस मोदींनी दिली आणि लोकांनी पोहोचली. दोनशे वीस कुठल्या देशाने केला एवढा पराक्रम? आपल्या देशाचं दुर्दैव वगैरे म्हणणार नाही, चांगल्याला चांगलं म्हणणं, कौतुक करणं फार दुर्मिळ आहे, दुर्मिळ. नाही तर परदेशात एखाद्या अध्यक्षाने केलं उचलून धरलं असतं, तरी मोदींवर टीका करता, ऐसे वैसे. माझ्या विरोधकांना सांगेन, कोण कोण येऊन गेलं मला माहित नाही, आणि आता येतले येतील. मोदींवर अनेक आरोप झाले असतील, ते असे वागतात, अमुक बोलतात, बोलत असतील, ते बेधडक बोलत असतील, स्वभाव आहे. मोदींनी एक रुपयाचा भ्रष्टाचार नाही केला आपल्या देशात, एक रुपयाचा कोणी आरोप करू शकत नाही. मोदी हे आपल्या खऱ्या अर्थाने संत मला देशाला योग्य आणि देशात देश विकसित प्रगतशील बनवण्याला योग्य नेतृत्व.
आम्ही जवळजवळ किती तास काम करतात हो? एक दिवशी चार आले, चार वाजता आले फ्रान्समधून. ते सकाळी कॅबिनेट होती साडेदहाची. आम्हाला सगळ्यांना आम्ही म्हणालो कॅबिनेट होती की नाही आज कॅन्सल होईल. आम्ही वाट बघत होतो कोण येतो का कॅन्सल, कोण आला नाही. आम्ही म्हणलं चला जाऊन तिथे तरी पाहू. मोदी साडे दहाला एवढंच अगोदर बसले होते आमच्या अगोदर साडे दहा. चार वाजता आले, झोपले कधी, उठले कधी, काय कधी, परत. हे कोणासाठी? देशासाठी. हे कोणासाठी? एकशे चाळीस जनतेसाठी. याची जाणीव करून द्या तुम्ही लोकांपर्यंत जा तेव्हा. अमुक पक्षाचा आहे म्हणून तो आपली युती आहे, युती आहे. भारतीय जनता पक्ष आणि आमचे शिंदे शिवसेना आणि अजितदादा घड्याळ हे तिघं एकत्र एक जीव व्हायला पाहिजे हो. कारण लढणं म्हणतात त्याला. सैन्य पलीकडे पाकिस्तान चायना आहे, समोर काय होतं ते आपले दुश्मन आहे. एक संघ होऊन जेव्हा आपण लढतो त्या दिवशी आताही युती आपली आहे. आपला जर विजय व्हायचा असेल सगळ्यांनी एकत्र या. बीजेपी बीजेपी एकत्र व्हा. निवडणुकीत आपले असतात गट, आता नको माझ्या निवडणुकीत समजू शकतो. मला कानपड असतं पण जिंकलं म्हणजे जाऊ दे, छोटी मुलं आहेत काहीतरी चुका करतील, पण मी विसरत नाही. वाईट सवय माझी विसरत नाही. बांधव आता नको, चूक नको, एकत्र आहे. एक व्हा, विजय आपलाच आहे. चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे प्रगत करायचे आहे, विकसित करायचे आहे. तसे तसे नाही. एक मुलगा मुलगी ती बेकार होता कामा नये, बेकार असता कामा नये. आपल्या दोन्ही जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न चार लाखापेक्षा जास्त व्हायला पाहिजे. सिंधुदुर्ग अडीच लाखापर्यंत आहे, तुम्ही सव्वा दोन लाखापर्यंत. मग चार लाख जेव्हा पर कॅपिटा इन्कम होईल तेव्हा जीवन कसं असेल विचार करा, राहणीमान कसं असेल, अपग्रेड झालेलं, जेवणाचा दर्जा किती सुधारलेला असेल, चांगले आहार मुलांच्या पोटात जातील, सशक्त बुद्धिमान मुलं निर्माण होतील, मग डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, सायंटिस्ट होतील, उद्योगधंदे आणतील, पर कॅपिटल वाढत नाही. त्यासाठी प्रयत्न करा म्हणून सत्ता हवी. अजून मी तुमच्या पाठी लागलो नाहीये आणि सरकारी यंत्रणेच्या ही संपू दे निवडणूक. अजून अधिकाऱ्यांनी माझी ओळख झाली नाही बरोबर. कसे नारायण राणे नाही, मला नाही झालं. अहो ऍडमिनिस्ट्रेशन मी हाताळलाय, राज्याचा हाताळलाय. दिल्लीला मी कॅबिनेट मंत्री काम केलंय. पस्तीस वर्ष मंत्री कुठल्या ना कुठल्या.